नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. Maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विरोधी पक्ष आणि अनेक राजकीय पंडित हे आश्चर्यचकित झाले आहे. हा निकाल स्वीकारण्याची त्यांची मानसिक तयारी नाही. अशा प्रकारचा निकाल कसा लागू शकतो, ज्या भाजपला राज्यातल्या कोणत्याही भागामध्ये मराठा समाजाचे म्हणवले जाणारे कथित नेते, कार्यकर्ते, संघटना, मराठा आंदोलनाचे प्रणेते, त्यांचे समन्वयक शिव्या देत होते, ज्या भाजप आणि त्या भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राबाहेर हाकलण्याची भाषा केली जात होती, त्या महाराष्ट्रामध्ये भाजप प्रणित महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा मिळणे ही बाब त्यांच्यासाठी विपरीत आहे. हे त्यांना पचनी पडत नाही किंवा हे सत्य स्वीकारण्यासाठी कोणतंही तार्किक कारण मिळत नाही. महायुतीला एवढं मोठं यश कशामुळे मिळालं असावं याबाबत महायुतीचे समर्थकही वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा करत आहेत. यामध्ये महायुतीने जाहीर केलेल्या अनेक लोककल्याणकारी योजना, त्यामध्ये प्रामुख्याने लाडकी बहीण आणि शेतकऱ्यांना शेतीपंपाचं वीज बिल माफ यासारख्या योजनांचा उल्लेख केला जात आहे. महायुती सरकारने तशा प्रत्येक घटकाला खुश करणाऱ्या अनेक योजना जाहीर केल्या, अनेक योजनांचा पाऊस पाडला, प्रत्येकाला जे जे पाहिजे ते ते देण्याचा प्रयत्न केला आणि ही सत्ता खेचून आणली. याबाबत प्रत्येक जण त्याच्या दृष्टिकोनातून विचार करत आहे, त्याचे विचार मांडत आहे की महायुतीला हे यश कसं मिळालं. आपण महायुतीला यश कसं मिळालं याबाबत आज चर्चा करणार नाही. महायुतीनं मिळालेल्या यशाचा भविष्य काळातील राजकारणावर काय परिणाम होणार आहे याविषयी आपण काही विचार मांडणार आहोत. भारतीय जनता पक्षाचा जर एकूण इतिहास आणि त्यांची कार्यशैलीचा विचार केला तर महाराष्ट्र हा आता यापुढे हिंदुत्वाचा नवीन गड त्यांनी काबीज केला आहे आणि त्याचं हिंदुत्वाच्या गडात रूपांतर झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भारतीय जनता पक्षाचे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश ही चार मोठी राज्य आणि इतर काही लहान सहान राज्य मिळून त्यांनी हिंदुत्वाचे गड बनवलेले आहेत. तेथे भाजप सत्तेत असतो आणि सत्तेतून कधी काळी गरज पडली किंवा वेळ आली तरी सत्तेच्या बाहेर ते विरोधक विरोधी पक्ष म्हणून असतात आणि पुन्हा सत्तेत येण्याचे त्यांच्याशिवाय दुसरे कोणीही पर्याय नसतात. अशा प्रकारचे जवळपास दोनशे लोकसभा विधानसभा मतदारसंघ हे भाजपचे गड असलेले राज्य आहेत. सॉरी, दोनशे लोकसभा मतदारसंघ हे भाजपचे गड असलेल्या राज्यांमध्ये आहेत. त्यामध्ये आता महाराष्ट्राची भर पडली आहे.
Maharashtra त भाजपने हिंदुत्व हा एकमेव आधार घेऊन दोन हजार चोवीसची निवडणूक लढवलेली आहे. खरं तर त्याची सुरुवात त्यांनी दोन हजार चौदा नंतर केली होती, परंतु ते ज्या पद्धतीनं होत होतं किंवा त्याची भनकही विरोधी पक्षांना लागत नव्हती. परंतु दोन हजार एकोणावीस नंतर पुन्हा सलग दुसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाने शंभरपेक्षा अधिक जागा जिंकल्यानंतर विरोधी पक्षातील प्रामुख्यानं शरद पवार यांच्यासारख्या चाणाक्ष नेत्यांना त्याची जाणीव झाली आणि भाजप केवळ माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी या तीन ओबीसी जातींच्या नेतृत्व पुढे करून त्यांना इतर ओबीसींची साथ घेऊन राज्यात आपला टिकाव धरू पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाने तेव्हा राज्यातील मातब्बर मराठा घराण्यांना आपल्या पक्षासोबत घ्यायचा प्रयत्न केला, त्यांना झुकतं माप दिलं, भाजपमध्ये त्यांचं महत्त्व वाढवलं आणि भारतीय जनता पक्ष ही केवळ ओबीसी पक्ष किंवा ओबीसी नेत्यांपुरता मर्यादित पक्ष नाही, तर भाजप हा सर्व जातीचा मिळून तयार झालेला एक सशक्त पक्ष बनतो आहे हे लक्षात आल्यानंतर शरद पवार यांनी पहिल्यांदा एक काम केलं, ते म्हणजे भाजपला सत्तेबाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे भाजपसोबत गेलेली जी राजकीय प्रस्थापित प्रस्थापित मंडळी आहेत ती सत्तेसाठी भाजप सोडून देतील हा त्यामागचा कयास होता. आणि त्यासाठीच भारतीय जनता पक्षानं आपल्याला सोडून गेलेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये तोडफोड केली आणि सत्ता काबीज केली. भाजपला आपल्या लोकांसाठी सत्ता महत्वाची होती, मुख्यमंत्री पद नाही. यामुळे शिवसेनेतून बाहेर पडलेले किंवा शिव स्वतः शिवसेना ताब्यात घेतलेले एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद देण्यात आले आणि सत्तेसाठी भाजपमध्ये आलेले लोक पुन्हा भाजप बाहेर जाणार नाही याची काळजी घेतली. मधल्या काळातला इतिहास तुम्हाला माहित आहे. मराठा आरक्षणाच्या नावाखाली देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधात रान उठवण्यात आलं. त्यांनी मराठा समाजासाठी राबवलेल्या योजनांना कुचकामी ठरल्या आणि जरूर काही संपूर्ण मराठा समाज भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण केलं. हे चित्र निर्माण करण्याचा हेतू हाच होता की भाजपच्या पाठीमागे असलेला ओबीसी समाज यामुळे अस्वस्थ होईल, भाजप त्या ओबीसींची बाजू घेईल आणि पुन्हा भाजप हा केवळ ओबीसींचाच पक्ष आहे हे चित्र निर्माण होईल आणि भाजप शंभर जागांच्या खाली येईल. परंतु भारतीय जनता पक्षाने ती चूक केली नाही.
महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी ओबीसींसाठीचा लढा किंवा ओबीसींचं नेतृत्व केलं. भुजबळ यांच्या पाठीमागं फडणवीस आहेत अशा प्रकारचाही एक जनमत तयार करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय जनता पक्ष त्याला बदला नाही. फक्त ओबीसींवर अन्याय होणार नाही याची ग्वाही ते ओबीसी मतदारांना देत राहील. परंतु भाजप नेतृत्व ज्या पद्धतीने एवढ्या शिव्या किंवा ज्या पद्धतीने एवढ्या कटकारस्थानांचा सामना करताना संयमी राहिलं, याच्या पाठीमागं केवळ ते नेतृत्व संयमी आहे हा अर्थ नाही, तर त्यांना काय करायचं आहे हे माहीत होतं. हा सापळा आपल्यासाठी लावला गेलेला आहे किंवा महाभारतकालीन भाषेत बोलायचं तर हा चक्रव्यूह आपल्यासाठी लावला गेला आहे. या चक्रव्यूहात आपण फसलो तर केवळ आपलं नेतृत्व नाही तर आपला पक्षही संपेल याची त्यांना जाणीव होती. त्यामुळे त्या चक्रव्यूहामध्ये त्यांना वेळोवेळी उचकवण्याचा किंवा त्यांना वेळोवेळी प्रतिकार करण्याचा संधी देण्याचा किंवा त्यांनी प्रतिकार करावा अशा प्रकारचे शब्दफेक करण्याचा प्रयत्न झाला. मात्र भारतीय जनता पक्ष त्या विरोधात कुठल्याही प्रकारे रिॲक्ट झाला नाही. त्यांनी त्यांचं नवीन प्लॅन किंवा त्यांची नवीन योजना जी डोक्यात होती किंवा दोन हजार चौदा नंतर आखलेली जी योजना होती तीच योजना त्यांनी दोन हजार चोवीस साठी वापरण्याचा निर्णय घेतला. ते होतं हिंदुत्वाचं कार्ड. नुकत्याच झालेल्या हरियाणा राज्याच्या निवडणुकीमध्ये जाट समाज काँग्रेसच्या पाठीमागे गेला, त्यामुळे ओबीसी समाजाने भाजपला मतदान केलं असं माध्यमांनी विश्लेषण केलं. मुळात ते विश्लेषणच चुकीचं होतं, हे माध्यमांना आणि भाजप विरोधी पक्षांना कळालं नाही. हरियाणामध्ये ओबीसी विरुद्ध जाट अशी लढत झाली नाही, तर हरियाणामध्ये हिंदुत्व विरुद्ध जातीवाद ही लढत होती आणि तेथे हिंदुत्व जिंकलं होतं. त्याच लढाईचा मापदंड महाराष्ट्रामध्ये लावण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हिंदुत्व हा जोरकसपणे मांडण्यास सुरुवात केली. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर फोफावला तो शिवसेनेच्या मदतीनं. त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांनी आक्रमक पद्धतीनं हिंदुत्व मांडलं. त्या हिंदुत्वाचा भारतीय जनता पक्षाला आपसूक फायदा होत होता, त्यामुळे भाजपचे नेते फारसे हिंदुत्वावर बोलत नव्हते. एकमेव प्रमोद महाजन हे राम मंदिर आंदोलनाच्या काळात त्यांनी केलेली भाषणं वगळली तर ते फारसे हिंद इतर नेते हिंदुत्वाचा विचार किंवा उच्चार आपल्या सभांमधून करत नव्हते.
परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण निवडणूक हिंदुत्वाभोवती फिरवली. त्यांची भाषणं ही हिंदुत्वाशीच निगडीत असत. त्यात अर्थात जरांगे यांनी भर घातली. जरांगे यांनी मराठा मुस्लिम मतांचं एकत्रीकरण करण्याचा जो काही फसलेला प्रयोग केला, त्या प्रयोगातून भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्व या मुद्द्याला आणखी बळ मिळालं. एकीकडे हिंदुत्व वाढवत असताना किंवा हिंदुत्वाचा मुद्दा जोरकस मांडत असताना भाजपने दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात भाजपमध्ये आणलेले मातब्बर मराठा नेते यांनाच पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे मतदारसंघांमध्ये बहुतांश उमेदवार हे मराठा होते. शिंदे आणि पवार म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचे बहुतांश आमदार मराठा होते. त्यामुळे महायुतीचे रणांगणात उतरलेले बहुतांश उमेदवार हे मराठा समाजाचे होते आणि त्यांच्या सोबतीला भाजपचं हिंदुत्व होतं. हिंदुत्व हे मराठा जातीसह सर्व जातींना एकत्र करणारं आहे. माधव या पॅटर्नमध्ये मराठा जात भाजपपासून दूर राहत होती. तो अडथळा भाजपने एकोणावीस पर्यंत दूर केला आणि चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने हाती घेतलेल्या हिंदुत्वाच्या जोरकस लढाईत मराठा उमेदवारही उतरले आणि मराठा उमेदवारांच्या पाठोपाठ त्यांचा समाजही उतरला. यामुळे भाजपला मानणारा हिंदुत्ववादी मतदार आणि मराठा उमेदवारांना मानणारा मराठा मतदार असा एकत्र आला. त्याचा परिणाम आपल्या समोर आहे. ही एका दिशेनं घेतलेल्या भूमिकेचा विजय आहे. त्यामुळे ही भूमिका माध्यमांनी विरोधी पक्षांपर्यंत पोहोचू दिली नाही किंवा विरोधी पक्षांना ती उमगली नाही आणि जुन्या ठोकताळ्यांवरती, आडाख्यांवरती ते आपण जिंकून येऊ या भ्रमात राहिले. प्रत्यक्षामध्ये मराठा समाज आणि हिंदुत्ववादी ओबीसी समाज एकत्र आला. मराठा हिंदुत्ववादी झाले आणि ओबीसीही हिंदुत्ववादी झाले. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जातीपातींचं गणित कोलमडून पडलं आणि हिंदुत्वाच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाने हिंदूंमधल्या जाती एकत्र आल्या आणि त्यांनी महाराष्ट्रात केलेला चमत्कार देशाला दाखवला आहे. आता ही सुरुवात आहे. भारतीय जनता पक्षानं हिंदुत्वाची मुहूर्तमेढ रोवून एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या आहेत. आता त्यांचं पुढचं काम संपूर्ण महाराष्ट्र हा भाजपचा गड बनणं, हिंदुत्वाचा गड बनणं हे असणार आहे. यामुळे महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा यापुढे बदललेली आहे. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक ही केवळ महायुतीला सत्तेत आणणारी नाही, तर महाराष्ट्राची राजकारणाची दिशा बदलणारी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.